मुख्यमंत्री समृध्द पंचायत राज अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबरला सगळ्या महाराष्ट्रामध्ये करण्यात आली आणि ह्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानं सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्रभर विशेष ग्रामसभेचं आयोजन प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आलेलं होतं. पोलादपूर तालुक्यामध्ये ह्या अभियानाची सुरुवात गोळेगणी ग्रामपंचायतीमध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे आणि आयोजित विशेष ग्रामसभेमध्ये रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, गटविकास अधिकारी दीप्ती घाट, विस्तार अधिकारी चिमाजी हंबीर, सरपंच प्रकाश दळवी, ग्रामविकास अधिकारी संतोष मोरे, सतीश शिंदे यांच्यासह ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत गटाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना पोलादपूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दीप्ती घाट यांनी अभियानाचे मुख्य घटक सुश सुशासनयुक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन तयार करणं, सक्षम पंचायत स्वनिधी, सी एस आर, लोकवर्गणीतनं पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव निर्माण करणं, मनरेगा आणि इतर योजनांचं अभिसरण करणं, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणं, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय, लोकसहभाग आणि श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणं, नाविन्यपूर्ण उपक्रमांची माहिती आणि उपस्थितांना देऊन अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन दिले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ गोळेगणी ग्रामपंचायतीमध्ये केलाय आणि समारोप सुद्धा ग्रामपंचायतीच्या पारितोषिकानं इथंच होईल असा विश्वासही व्यक्त केलाय.
राबवताना त्या वेळेला तुम्हाला ग्रामपंचायत किंवा आमचे पंचायत समितीचे कर्मचारी, अधिकारी तुम्हाला मार्गदर्शन करतील. आणि या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर अनेक कमिटी या ठिकाणी येतात तुमच्याकडे. काही कमिटी अचानक येतात.
सुवर्ण संधी असणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपण अ, बक्षीस मिळवून आपल्या गावाचा विकास साधण्याची ही खूप मोठी संधी आहे. आणि हे बक्षीस मिळवायचं हे कोणाच्या हातात आहे? हे ग्रामस्थांच्या हातात आहे. कारण ह्या अभियानाचा गाभा जर काही असेल तर लोक चळवळ आणि लोकसहभाग. तर ह्या अभियानात तुम्हाला काही.